उमा केरळला असताना नुसती शेण सारवायची घरामध्ये. हे सर्व कामं केलेली आहेस तू. एन्जॉईंग ना? हां, अशीच मजा मस्ती करत आपण मसाले बनवत असतोय. बघा, तर गेल्या टायमाला भांडणं झालेली ना आपली.
मॅरेज लाईफमध्ये वेगळं असते.
मॅरिड लाईफमध्ये काय नसते वेगळं, सर्व सारखंच असते. आपल्या नवऱ्याला जास्त इम्पॉर्टन्स द्यायचा, रागाला जास्त इम्पॉर्टन्स दिला तर रागच घेऊन बसणार.
Same to you.
हे मस्त कलर आलाय बघा, विदाऊट फ्लॅश लाईट आहे हा कलर. थंडी थंडी थंडी. गुड मॉर्निंग फ्रॉम एवढी सारी थंडी. नमस्कार आणि तुमचा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर नुकताच उठलोय कारण आज आपण 100 किलो पुन्हा एकदा मसाले बनवणार आहोत. तर काल APMC मध्ये जाऊन आपला सर्व रॉ मटेरियल आलेलं आहे. हे बघताय तुम्ही, सर्व गरम मसाले आहेत आणि बाकीच्या ज्या गोणी आहेत मिरचीच्या त्या गाडीमध्ये आहेत. किचनमध्ये उमा आहे. Uma, good morning.
Good morning.
हां, पूर्ण घर भरला होता थोड्या दिवस आधी. पूर्ण जे सर्व मसाले आहेत ते सर्व संपलेले आहेत.
Thank you so much जे कोण आपल्याकडून मसाला मागवलेला आहे आणि रिपीट मसाला मागवलेला आहे, असं सपोर्ट करत राहा.
हा, हो,
आणि आपल्या मसाल्याचे रिव्ह्यूज पण खूप चांगले आलेला आहे ना, तर त्याच्याने
हा, म्हणजे अजूनपर्यंत काही बॅड रिव्ह्यू आलेला नाही.
नाही, एक पण नाही.
सर्वांनाच आवडलाय.
येस.
त्यांनी जर व्हेज ट्राय केला असेल तरी त्यांना आवडलाय, जर नॉन व्हेज ट्राय केला असेल तरी त्यांना आवडलाय.
हां हां, म्हणजे आपण स्टेटस पण टाकला होता त्यांचे रिव्ह्यूचा फोटो वगैरे घेऊन.
हो, आणि नुकताच मी शिर्डीला गेलो होतो आणि शिर्डीला आम्ही व्हेज जो प्रसाद असतो ना, महाप्रसाद, तो बनवला होता.
हां.
खूप सुंदर कलर आला होता आणि सर्वांना आवडला होता.
येस.
तर आत्ताही आपण त्याच पद्धतीने घरगुती पद्धतीने मसाले बनवणार आहे.
आता होल डे आपल्या ऑर्डर्स, तर त्यांना ते सांगितलंय की आता फ्रेश मसाला रेडी होणार आहे, मग तुम्हाला पाठवते म्हणून.
तर <laughs> हां, ऑर्डर ज्यांनी आपल्यासाठी दाखवलेत, थांबलेत, त्यांनाच धन्यवाद.
तर हां,
आता आमच्या मदतीसाठी 2 लेडीज येणार आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही जसे घरगुती पद्धतीमध्ये मसाले बनवतो तसेच बनवणार आहे. आणि नाश्ता बनवला आहे उमानी, तर सर्वप्रथम नाश्ता करूया. गरम गरम चहा आणि गिला बुर्जी.
गिल्ला बुर्जी बनवायला सांगितलं होतं, पण याचा ब्लॉगिंग स्टार्ट करता करता तो गिल्ला सुका झालेला आहे. मग आता तू तेच खा.
बुर्जी खात असाल तर एकदा गिला बुर्जी पण खाऊन बघा. थोडी चिकचिकीत ठेवायची, काहीतरी खायची मजा वेगळीच असते.
हो. अरे आणि आज
तर उमा, तू झाडू मारून घे, हा, सर्व स्वच्छ करून घे, तोपर्यंत मी बुर्जी खाऊन घेतो. हा,
येस.
चला, सकाळीचे 9:30 वाजलेत आणि आलोय आपण ग्राउंडमध्ये. लास्ट टाइम जिथे मिरच्या सुकवल्या होत्या त्याच ग्राउंडमध्ये. आणि बघा कशा आहेत मिरच्या, बऱ्या नाही? एकदम मस्त क्वालिटीच्या मिरच्या पाठवल्यात आपल्या मित्रांनी आणि त्यात सुकत लावल्यात बघा.
आज दिवसभर या कडक उन्हामध्ये सुकणार मिरच्या आणि जेव्हा क्रश व्हायला सुरुवात होईल तेव्हा आपण काढणार. या बघा, एकदम घरगुती पद्धतीमध्ये जसे मसाले बनवतात तसेच बनवत आलो आहे. आणि मागच्या टायमाला पण आपण 100 किलो बनवलेले. भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या, त्या कमेंटचा विचार करून या टायमाला आपण मसाले बनवणार. हां, एकदम सुटसुटीत झाल्या, मस्त एकदम पसरवल्यात बघा. हां, या तिखट मिरच्या आणि लवंगी मिरच्या आणि या मसाल्याच्या मिरच्या आणि या काश्मीरी मिरच्या, 3 प्रकारच्या मिरच्या सुकवून दलून आता मसाले, गरम मसाले पण दाखवतो तुम्हाला. चला आता रेव दे, ऊन येईल डोक्यावर तो मस्त एकदम कडक होतील. सुकतील नाही लगेच, पाऊस नाही व्हायचा नाही, पाऊस नाही व्हायचा नाही बोलू. चल चला, मिरच्या वगैरे सुकवून सुकत घालत आलोय आता आपण घरी. आणि इथे बघा तुम्हाला सर्व गरम मसाले दिसतात, धना, राई, हल्दी कुंडी, तेजपत्ता आणि लवंगी बिवंगी सर्व काही आहे बघा. 100 किलोचा गरम मसाला, किती गरम मसाला वापरतो त्याच्यावरतीच आपला एकदम पदार्थ मसाला रेडी होत असते. आहे बरोबर आहे ना सगळा सामान? हां, जास्ती मिरच्या नाही ना आपल्या गरम मसाल्याच्या प्रमाणात सर्व बरोबर आहे बघा.
नाही नाही.
सर्व प्रकारचं जसं आपण बनवत आलोय, 17 क्वालिटी, 17 प्रकारचे इंग्रेडियंट्स टाकत आलोय, त्या सर्व तशीच क्वालिटी आपण मेंटेन ठेवलेली आहे बघा. आणि किचनमध्ये उमा आहे. उमा, केली सुरुवात? हां
हो, राई कसं एक साईडमध्ये होत राहते ना, त्याला थोडासा आराम करायला ठेवते आणि बाकीचा मग करायला.
हां, आराम करायला नाही, गरम करायला. हां,
आराम करायला
आराम करायला कुठे आहे काय? आराम करतोय काय?
म्हणजे तो आराम आरामात गरम होईल.
गरम, हा म्हणजे हा थोडं जास्त टाइम लागतोय म्हणून याला सुरुवातीलाच याला घेतलाय बघा गरम करायला.
हा हा, त्याला आता इथे ठेवूया आणि आपण
हा, आता जेवढे काय आपले गरम मसाले आहेत ते आपण हळूहळू भाजणार. लास्ट टाइम आपण आपल्या किचनमध्येच केलं होतं, मोठी शेगडी होती, फटाफट झाले होते.
हम्म
आता थोडं टाइम लागणार पण करणार सर्व काही जसं प्रॉपर पद्धत आहे त्याच पद्धतीमध्ये करणार.
हम्म
उपवासाच्या दिसायला असते तर वाचलं असतं पैसं.
तुझे हो ना, आम्ही कालू येणार होतो का नाही?
माझे गुण नाही, सामानच लेट आयला.
बरोबर नाही.
सामानच नाही, आम्ही शनिवार
मग आम्ही कालू येणार होतो.
तर विचार करत होतो की जेवणामध्ये काय बनवू, या मसाल्यांमध्ये जेवण कधी बनवायचा. तर उमा सांगते उपासाच्या दिवशी आले असते तर बोलते पैसे वाचले असते.
हे कोणी बोललंय हो? कोणी बोललं? प्रणितनी बोललं आणि
आणि तुझा नाव घेते.
हे काय धना नाही, धन राई गरम करत ठेवल्यात, भुजत ठेवल्यात आणि धन आता रेडी करते.
धना आहे, धना. हा,
आणि आहे तू काय तोडतस त्याला काय बोलतात?
दालचुनी.
दालचिनी.
दालचिनी. दालचिनी, नाचणी.
नाचणी नाही याच्यात.
नाचणी नाही, राई.
नाचणी म्हणजे आपण नाचतो ना त्याला.
याला मसाला करायला दिला असतं तर काय केलं असतं त्यांनी? नाचणी बाजरी सगळं टाकलं असता.
मी कसा बनवणार मसाला?
हां, हे बघा किती प्रमाणामध्ये धना आहे आपला.
दिला असता तर. हा
आपले तर हे करतो यो मसाला बेस काय, हे दुकानदार विकतात नाही, त्यांच्या सामान कमी असतंय आणि मिरची जास्त असतंय.
हा हा हा. मिरची जास्त असते, गरम
हां
हा, गरम मसाला यो कमी असतो, या वस्तू सगळ्या कमी
मसाला कमी असते. बरोबर. हा.
हां, नुसत्या मिरच्या टाकतात ते नाही.
आपण त्या बरोबर वापरतात.
मग ते कलर साठी
हां,
जास्त मिरच्या टाकतात, लाल
जास्तच कलर दिसते आपल्याला
बरोबर.
येवासाठी ते मिरची वापरतात.
मिरची. पण तुम्ही बघू शकता की किती प्रकारचा आपण आता गरम मसाला
हां हां, पण आपल्यामध्ये तसं काही नाही.
याची चव निराली आणि त्याची चव निराली.
हो, बरेच जण आम्हाला कमेंट करतात, फोटो बिटो पाठवतात, आज आम्ही कोलबी बनवली, भाजी बनवली, सगळे प्रकारचा ऑल इन वन आपला Koli masale आहे.
वेगळा असते. हो, भाजीचं पण.
आणि उमा, आम्ही मिरच्या सुकत घालवत होतो ना, तेव्हा एक बाई आलेली कुत्र्यानं घेऊन की तुमचा शॉप कुठं चालू झालाय, बोलता आम्ही वेट करतोय.
हम्म. हा हा हा
<laughs> तर आता मार्गशीर्ष महिना आहे म्हणून आपण बंद ठेवलाय.
हा.
हां, पण भरपूर जण आपल्याला परत परत विचारत असतात कधी उघडणार, कधी उघडणार.
हम्म.
तर लवकरात लवकर काहीतरी आम्ही नवीन घेऊन येणार आहोत तुम्हाला.
नवीन घेऊ.
तर लीला आई आहेत आपल्यासोबत. हां, भरपूर सारे आपण बिर्याणी, कोलिम बिलिम सर्व बनवलं आहे तिच्यासोबत. तर हे मसाला तुमच्या टायमाला कसं, आता गिरणी बिरणी आहे, त्यांना लगेच अर्धे एक तासाने 100 किलो मसाला हे पिसून येतात. तुमच्या टायमाला कसं हे पिसाचं मसाला कशा बनवायचा हो तुम्ही?
उकलीन मसाल.
उकलीन.
हा,
हां, म्हणजे तरी 2 दिवस जात असतील या मसाल्याना.
या मसाल्याला 2 दिवस.
2 दिवस.
मग
हां, 2 दिवस म्हणजे आपल्या गावात अशा होत्या गिरणी, काय बोलते?
पहिल्या होत्या, आता नाही.
हां, आता नाही. नाही, सगळं हातावरच नाही, पण सगळं हाताशीच.
नाही. हो, सगळं हाताशीच बनत.
पण आता मशनीन बनतंय, 2 दिवसाचं काम अर्ध्या एक तासामध्ये होतंय.
हे आता मशीन बनते.
पण पहिल्या कशा मसाले बनवायच्या ते बघा. मग हेच सगळं वापरायचं हो.
हा, सामान येईल.
हां, आपला Koli masale म्हणजे सगळ्यांचा आवडता नाही.
हा, आपला, हा, हो, आपला खावाचा मसाला म्हणजे ह्योच.
हां हां हां, कुठंच नाही मिळणार आहे बघा.
आपले सारा मसाला काहीच नाही मिळायचा.
पण हेच सगळे पदार्थ वापरायचो नाही, जेच आपल्या पूर्वज जे बनवत आलेत, ते स्टोऱ्या सांगत आलेत, जे आपली जी रेसिपी आहे ते पुढे पुढे पास ऑन करत आलेत, तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय बघा.
हेच हेच.
हां, भले आपल्या इथे ऑफर वगैरे डिस्काउंट वगैरे चालत असतील, पण क्वालिटी उमा, क्वालिटीमध्ये कधी सॅक्रिफाईस नाही ना.
नाही नाही, आपण
हां, जी पहिल्यापासून मेंटेन केली तीच आपण मेंटेन करताय. तर ज्यांनी कोणी आपल्याकडनं मसाले मागवलेत त्यांनी नक्की कमेंट करा कसे असतात त्या.
डिस्काउंट.
तर आता सर्व काही जे काही आपल्या गरम मसाले आहेत त्यांच्या पुड्या सोडून घेऊया, तोडून घेऊया आणि भाजूया आपण. हां, मस्त सुगंध आलाय. गरम गरम जे भाजून आले धना, त्यांना आता आपण थंड करत ठेवणार आहे बघा.
धरणं लवकर आता
गरम मसाले मिक्स करून भाजण्याचं काम चालू आहे घरी आणि मी आलोय गाडीमध्ये गोणी घेऊन जायला. जे आपण मसाले भाजतोय ना ते या गोणीमध्ये भरून आपण दलायला घेऊन जाणार आहे. त्यासाठी या गोणी लागतील आपल्याला. बरोबर आहे ना? हीच पिशवी पाहिजे होती ना?
हो, मसाला भाजायला.
हां, म्हणजे जे काय आपण मसाले भाजतोय ते याच्यातमध्ये टाकूया. नंतर मिरच्या कुरकुरीत झाल्यावर मग मिक्स करून आपण दलनीत घेऊन जाणार.
थंड झाल्यानंतर, थंड झालंय.
झाला ना थंड?
हो तेच.
आता टाकूया याला गोणीमध्ये. धना टाकला, दालचिनी आणि काय काला मिरी, दालचिनी काला मिरी पण भाजून झालाय बघा.
काला मिरी.
मस्त सुगंध येतोय आणि ओव्हरऑल हाच सुगंध आपल्या मसाल्यांमध्ये मिक्स होतोय बघा. 17-18 प्रकारचे इंग्रेडियंट्स आहेत, त्यांचा सुगंध तुमच्या जेवणामध्ये. नक्की ऑर्डर करा, एकदम फ्रेश फ्रेश मसाला 1-2 दिवसात रेडी होणार आहे. तर नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, नक्की ऑर्डर करा. हे बघा, हे सर्व मिक्स करून बनवतो आपण. तर उमा, चाललंय ना सर्व बरोबर? हां.
या पण आला एक तास नंतर.
राई पण आपली तुरतुर तुरतुर करायला लागली आणि आपल्या सोसायटीवाल्यांना पण समजलं की आपण मसाले बनवतोय.
हा. कोण बोलते?
सर्वांना सुगंध गेलाय. काय मसाले बनवायचं काम चालू आहे काय? बोलू हो, मसाले बनवायचं काम चालू आहे.
हो मग आतापर्यंत दुकानात होत होतं ना, ते समजलं नाही तर ओपन एरिया होता, तर फ्लॅटमध्ये कसं लवकर सुगंध जातात.
हा हा. आणि दुकानात पण आपण जेव्हा मसाले बनवायचो ना तेव्हा पण लोक विचारायला यायची वास घेऊन सुगंध, की काय चालू आहे, काय बनवताय.
हा हा हा. येस.
तर हे असे आपण घरगुती पद्धतीमध्ये मसाले बनवतोय. हे बघा, मसाल्याची फुलं, इलायची हे सर्व बघितलं तुम्ही. आता जिरा, बडीसोप सर्व आता मिक्स करून आपण त्यांना पण भाजणार ना.
शाही जिरा. हे शाही, शाही जिरा नाही,
शाही काय बोलतात त्याला, शाही, शाही जिरा. हां, शाही जिरा, बडीसोप सर्व काही आहे बघा.
सगळं म्हणजे वेगवेगळं माप असते हो, हे करायचं ते गरम व्हायचं म्हणून वेगवेगळं एकत्र नाही करायचं.
हां, बरोबर. सर्वांचा प्रमाण अलग असते, किती प्रमाणामध्ये त्याला तापवायचा, भाजायचा, म्हणून सर्व एकत्र आपण इंग्रेडियंट्स नाही मिक्स करत, हळूहळू करतोय बघा. हे पाळा शेवटला ना?
पाला शेवटला, त्याला काही जास्त गरज नाही, तो लवकर काला होते.
हां, कारण हां हां, तो जास्त भाव नाही खात, लगेच भाजून जाते तो.
हो, राही आपलं जास्त भाव खाते.
<laughs> राई जास्त भाव खाते म्हणून जेव्हापासून मसाले भाजायला सुरुवात केली तेव्हा तिलाच पहिलीच घेतली बघा.
आमची राय अजून.
तर तर होतपर्यंत तिचा भाव असते. तर उमा केरळला असताना नुसती शेण सारवायची घरामध्ये. हे सर्व कामं केलेली आहेस तू? हां, नाही ना, इकडे आल्यावरच ना?
नाही नाही. हो.
हां, पण शेण सारवायचीच ना?
हा, मग ते खूप कधी छोटी होती तेव्हाच घर तसं होता.
हां हां, म्हणजे फ्लोरिंगमध्ये जेव्हा, हां, ते पण काम केलंय.
केलंय केलंय, ते पण काम केलंय मी.
पण हे बघा, आम्ही पण सारवायचो शेण, त्याच्यामध्ये काय.
हो, तेव्हा तसंच फ्लोरिंग होता घर सगळं.
हां, मग आपल्या अंगावर पहिले काय लाद्या होत्या? हां, आपल्या अंगावर शेणच होता नाही? मग शेण सारवायला कशी मजा यायची एकदम.
जागेवर पाय नसत दुखत, आता लादीवर पाय दुखतात.
पाय दुखतान का?
मग लादीचा थंडवा नाही.
अरे बापरे. हा, लादीचा थंडवा ते पायांना जरा प्रॉब्लेम करते बघा.
केला लादीच तोडून खातात आणि
राई राई झालेली आहे, तर तिला थंड करत ठेवूया.
बापरे,
100 किलो मसाला आहे. एक अर्धी राई झाली, आता अर्धी परत भाजायची आहे.
आता त्याला पण थोडा टाइम लागेल.
चला सर्व भाजा, तेव्हाच वर्षभर आपले मसाले टिकत राहतात.
जाऊन टेकू नको.
<laughs> नाही टेकत. मसाले भरण्याचा, थंड करण्याचा, गोणीमध्ये भरण्याचं काम चालू आहे. आणि ते उमा मॅडम आहेत, जे आपले पॅकेट्स आहेत मसाल्यांचे, त्याच्यावरती बघा स्टिकरिंग करतायत. जर तुम्हीही कोणाला रेकमेंड करताय आपला मसाला, तर त्याच्यावरती नंबर आहे बघा, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून त्यांना आपला मसाला मागवायला सांगू शकता. कधी कधी पाहुणे मंडळी घरी येत आहेत आणि जेवण टेस्ट करून उमा मागवत आहेत ना, असे भरपूर सारे मंडळींनी आपल्याकडनं मसाला मागवला आहे. एखाद्या आपल्या सबस्क्रायबर मित्राच्या घरी गेलेत, जेवण खाल्लं आहे आणि विचारलं आहे कोणता मसाला आहे, तर कोळी किचनचा अस्सल Agri Koli masale आहे. आणि आपला जो लायसन्स नंबर आहे, फसाय लायसन्स, तो पण त्याच्यावरती मेन्शन केलेला आहे बघा. तर सर्व काही आपण लायसन्ससोबतच बनवत आलो आहे बघा. तर हळूहळू कशी आम्ही मसाले बनवतो, घरगुती पद्धतीमध्ये कशी पॅकिंग करतो, तो सर्व आज व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय बघा. आता भरपूर सारे 100 किलो मसाले आहेत, अर्धा किलोची पॅकिंग आहे, म्हणजे कमीत कमी आपल्याला 200 पिशव्या भरायला, स्टिकरिंग करायला लागतील. तर फटाफट उमा मॅडम करूया, करून घेऊया. एन्जॉईंग ना? हां, अशीच मजा मस्ती करत आपण मसाले बनवत असतोय बघा.
मारामारी करत.
हां, मारामारी नाही, मजा मस्ती करत. गेल्या टायमाला भांडणं झालेली ना आपली.
भांडणं तर आपल्या नेहमी होतात.
<coughs> भांडणं कुठं नाही, हां, पण ही भांडणं म्हणजे जी कामापुरतीच असतात.
सर्वांना वाटतात की आपलं काय होत नाही.
म्हणजे आम्ही जेव्हा क्रिकेट खेळतो ना, ते क्रिकेटमधला जो रागाराग असतो तेवढ्या पुरताच ठेवायचा असतो.
ते वेगळं असते आणि असं नसते.
मॅच संपली की संपला. हां,
मॅरेज लाईफ मध्ये वेगळं असते सर्व. मॅचला इथे घेऊ नको येऊ तू.
मॅरिड लाईफमध्ये काय नसते वेगळं, सर्व सारखंच असते. आपल्या नवऱ्याला जास्त इम्पॉर्टन्स द्यायचा, रागाला जास्त इम्पॉर्टन्स दिला तर रागच घेऊन बसणार.
Same to you.
<coughs> बरोबर बरोबर ना मंडळी?
तुला काय झालंय? खोकला झाला.
नवऱ्याला आणि आपल्या घरच्या मंडळीला जास्त इम्पॉर्टन्स द्यायचा, रागाला जास्त इम्पॉर्टन्स नाही द्यायचा.
बायकोला पण द्यायचं.
हां, बायकोनी नवऱ्याला, नवऱ्यानी बायकाला द्यायचा. ओके, चला करूया आता आपण स्टिकरिंग. तर उमा, आज काय बाहेरनं जेवण मागवलं डायरेक्ट? हां, बिर्याणी, रायता, सर्व काय.
सकाळी तुला नाश्ता दिला ते आठवण नाही?
नाश्ता दिला ते आठवण आहे, पण आता दुपारचं पण जेवण बनवायचं ना तुझी.
कुठे ठेवू मी? इथे ठेवू बनवायला?
सर्व गॅसी आपल्या बिझी आहेत म्हणून उमानी बिर्याणी मागवली बघा. 1 वाजायला अजून 15 मिनटं आहेत, तर आता आपण मस्त बिर्याणी खाऊन घेऊया. या हां, सर्व काही हळूहळू होते, अख्खा दिवस जाणार आहे.
स्टिकर वगैरे लावून घेतलं आपण ना,
अजून मसाले पिसायचे पण आहेत आपल्याला. तर जेवण करून घेऊया बिर्याणीसोबत.
भरायचं पण आहे.
तर मंडळी 3:30 झालेत आणि अनया पण आलेली आहे. हाय, आज काय बनवतो माहिती आहे तुला आपण काय बनवतोय?
काय मसाला?
हां, मसाल्याचं काम चालू आहे.
हा,
सुगंध येते का तुला इकडे मसाल्याचा?
इथपर्यंत नाही येत कारण माझं नाक बंद आहे आता.
मग माझ्या हातात नाही येते बहुतेक, माझ्या हातात नाही येते.
हा हा.
हां, म्हणून मला येत असेल. चल, तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
काय काय सरप्राईज आहे?
हां, आपला घर.
अरे माझा फूल, माझा स्टेम राहिला, फूल पडला.
तूच आहे फूल. फूल आहे फूल अनया. प्राईस पण सर्व साफ करून ठेवलाय.
हो
आणि मम्मानी बघा इथे सर्व पॅकेट्स पण उघडून ठेवलेत ज्याच्यामध्ये मसाला भरणार आहे. झाली ना सर्व तयारी?
हो झाली.
राई
राई थोडं अजून थंड करायला ठेवलं.
राई थंड करत ठेवलाय. आता मिरच्या भरायला जाऊया आपण. ओके अनया.
नाही.
तर अनयाला घेऊन आलो घरी आणि सोडलं तिथे. आणि आता मिरच्या बघूया. बापरे, कुरकुरीत एकदम क्रश व्हायला लागल्या त्या. बघा आवाज आहे का? बऱ्यापैकी म्हणजे एकदम मस्तपैकी झाल्यात मिरच्या, सुकलेल्या आहेत. तर आता आपण मसाले भुजून झालेत, मिरच्यांना पण पॅक करायला सुरुवात करूया. आणि इथे ताई आणि आपली आई आहे, त्या बघा मिरच्यांची डेकं काढायला सुरुवात केली. तर काढूया हळूहळू आणि मग मिरच्या घेऊन पिसायला जाऊया दळणीमध्ये. हे बघा, आवडतं ना एकदम प्रोसेस आपली घरगुती पद्धत आहे. नक्की मागवायची इच्छा असेल, एकदम प्रॉपर जसे आपण घरामध्ये आपले मसाले तयार करतो तसेच बनवायचा प्रयत्न करतो. तर मागवायची इच्छा असेल तर नक्की दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, फोन करा आणि तुम्ही आपल्याकडनं असे घरगुती मसाले मागवू शकता. चला तर मंडळी, आलो आता आपण घरी आणि खरंच हालत खराब झाली. चेहरा बघा कसा झाला आहे. म्हणजे आपले मसाले दलून वगैरे तर झाले, फक्त एक डब्बा उरला होता, तिथे लाईट गेली आणि तिथे आमचे 15-20 मिनटं गेली. आणि त्याच्यानंतर आम्ही चिरनेर हायवेला लागलो आणि जो आम्हाला ट्रॅफिक जाम भेटला, म्हणजे 5:45 वाजल्यापासून आम्ही त्या कंजेशनमध्ये फसलो होतो. आता 8:45 झालेत घरी पोचायला. तर मध्येच मी आपल्या ज्या लेडीज होत्या, ज्या ताई लोकं होत्या, आपल्या मदतीसाठी आल्या होत्या, त्यांना मी घरी पाठवलं. बोला तुम्ही जा, आता परत मला तुम्हाला सोडायला यायची <laughs> काय बोलतात ताकद नाही आहे. पण इकडे बघताय तुम्ही, जो 100 किलो मसाले भरण्याचा बर्डन आहे तो परत उमावरतीच आलेला आहे.
सॉरी यार, माझीच हालत खराब झाली तिथं, त्यांचा काय झालं असेल.
मी तुला 100 ये मी एकटीच लास्ट टाइम भरलेली, ए टाइम पण भरीन, मग तुला बोललेली मी, पण तू ऐकलं नाही माझं.
अरे पण मदत होते ना, पूर्ण वाट लागून जाते, म्हणून मी त्या ताई लोकांना बोलवलं होतं मदतीसाठी. पण आज दुपारपासून आमची हालतच खराब झाली.
काय प्रॉब्लेम नाही,
पण इकडे बघताय मसाले रेडी झालेले आहेत.
काय
100 किलो ऑलमोस्ट आपले मसाले तयार होतात, ते आपण बनवून घेतलेले आहेत. आणि उमाचा व्हिडिओ कॉल काय येतोय मला, कुठे आहे तुझा फोन? 2 तास फोन बंद होता. आता मी इंटरनेट म्हणजे कनेक्शन भेटलं आहे मला, म्हणून जे काही जे आले होते फोन ते पण यायला लागलेत बघा. तर आता आपण सुरुवात केली. इथे दुपारीच आपण सर्व स्टिकर वगैरे लावून घेतले होते. हां, आता हळूहळू आपण सर्व मसाले भरून घेऊया. पण एक आनंदाची गोष्ट आहे की आपले मसाले तयार झालेत.
हो.
हे बघा, शुक्रवारच्या दिवशी. तर आता सर्व काय आपल्यालाच करायला लागेल हळूहळू. एक पिशवी, 2 पिशवी, 4 पिशवी, जेवढ्या पिशव्या भरता येईल तेवढ्या उमा भरूया आणि बाकीचे उद्या सकाळी भरूया. Okay, all the best. Mask वगैरे घातलाय. कलर कसा आलाय ते पण दाखवतो तुम्हाला.
कलर पण भारी आणि एकदम चिंक येते
<laughs> कलर पण भारी आलाय ना.
आणि मस्त एकदम.
हां, हे बघा, पूर्ण एकदम प्रॉपर मिक्स करून बनवलेत सर्व इंग्रेडियंट्स जे काय होते, गरम मसाला जे काय होते ते, आणि मस्त कलर आलाय बघा. विदाऊट फ्लॅश लाईट आहे हा कलर, एकदम भारी. चला तर आता याच्या पुढे व्हिडिओ कंटिन्यू करायची हालत नाही आहे, आता भरपूर सारा काम पेंडिंग आहे. तर आजचा व्हिडिओ आपण जे घरगुती पद्धतीमध्ये मसाले आजपर्यंत बनवत आले तसेच बनवले आहेत आणि डेकं पण आपण काढत आलेलो आहे आणि या टायमाला पण आपण मिरच्यांची डेकं काढलेली आहेत आणि तुम्हाला पण दाखवलेले आहेत. तर अस्सल Agri Koli घरगुती मसाले मागवायची इच्छा असेल तर नक्की दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा. ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी आहे आपल्याकडे. जेव्हापासून आपण कुरिअरवाला चेंज केला आहे तेव्हापासून फटाफट फटाफट डिलिव्हर होतात ना उमा.
हो,
हार्डली एक दिवसामध्ये मुंबईमध्ये जाते, पुण्यामध्ये जाते आणि गोव्यामध्ये काय, गोव्याचा काय वन डेमध्ये गेलेला.
गोवामध्ये वन डे मध्ये डिलिव्हरी झाला.
हां, 1-1.5 दिवसामध्ये गोव्यामध्ये पण गेलेला आहे. तर मागवायची इच्छा असेल तर नक्की मागवा. Till then take care, bye bye. चला.